ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
त्यासाठी मनगटात जोर असावा लागतो. ठाकरे बंधूंच्या मेळाव्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची टीका. 3 वर्षापूर्वी धो डाला अब उठेगा नहीं साला हा डायलॉग त्यांनाच बोलू दे, मी नाही बोलत. आम्ही 3 वर्षापूर्वी उठाव केला, दाढीवरून अर्धाच हात फिरवला होता, ते आडवे झाले. 3 वर्षापूर्वी अजून सावरलं नाही, आता कुणाचा तरी हात पकडून उठण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे उठेगा नहीं हे सगळं बोलण्याचं त्यांना ते शोभत नाही. त्यासाठी मनगटात जोर लागतो, फक्त तोंडाच्या वाफा करून चालत नाही, अशी टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. पाहूया ते काय म्हणतात.
आहेत. मात्र येणाऱ्या काळात ठाकरे ब्रँड आहे का ठाकरे हा विचार आहे, काय सांगा?
अरे बाबा, बाळासाहेबांचे विचार 2019लाच सोडले ना, म्हणून तर त्यांना जनतेने धोपटलं ना विधानसभेत, त्यांची जागा दाखवली ना, म्हणून तर आम्हाला 60 आमदार निवडून दिले ना, त्यांनी 100 लढवून 20च आले ना. लोकांनी महाराष्ट्रातल्या जनतेने बाळासाहेबांचे विचार सोडल्यानंतर खुर्चीसाठी 2019ला जो लोकांच्या बरोबर, महाराष्ट्रातल्या जनतेच्या बरोबर विश्वासघात केला, हिंदुत्वाशी विश्वासघात केला, बाळासाहेबांच्या विचारांशी विश्वासघात केला, त्याचा त्यांना जनतेने त्यांची शिक्कामोर्तब केलं ना, त्यांना त्यांची जागा दाखवली.